तिकडे कोल्हापूरचे शहीद जवान श्रावण माने यांच्या पार्थिवावर देखील आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सकाळी साडेआठ वाजेपर्यंत शहीद माने यांचं पार्थिव कोल्हापुरात आणण्यात येईल अशी माहिती मिळालेली होती. मानवंदना दिल्यानंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी गोगवे इथं रवाना झालंय. सकाळी जवळपास दहा वाजता माने यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. तेव्हा पूंछच्या हल्ल्यामध्ये हे दोन जवान महाराष्ट्रातले शहीद झालेले होते, ज्यांच्यावरती आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. औरंगाबादमधले शहीद संदीप जाधव यांचं पार्थिव आता औरंगाबादेत दाखल होणार आहे, तर दुसरीकडे शाहूवाडीचे कोल्हापूरचे जवान आहेत त्यांचं पार्थिव देखील आता त्यांच्या मूळ गावी पोहोचलेलं आहे आणि तिथेच त्यांच्यावरती आता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. श्रावण माने हे अवघे पंचवीस वर्षांचे होते आणि त्यांना वयाच्या पंचवीसाव्या वर्षी वीरमरण आलेलं आहे. तर दुसरीकडे औरंगाबादचे संदीप जाधव होते, ते फक्त पस्तीस वर्षांचे होते. सगळ्यात दुःखद गोष्ट म्हणजे संदीप जाधव यांच्या मुलाचा वाढदिवस होता, मात्र त्यांच्या वडिलांच्या मृत्यूची बातमी घरी येऊन धडकली. कोल्हापूरमध्ये श्रावण माने यांचं पार्थिव आता दाखल झालेलं आहे. रणजित माजगावकर आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रणजित, काय स्थिती आहे कोल्हापुरातली?
आता कोल्हापूरच्या विमानतळावर शहीद श्रावण बाळकू माने यांचं पार्थिव आता इथं दाखल झालेलं आहे. इथं सैन्य दलाच्या वतीनं त्यांना मानवंदना देण्यात येणार आहे आणि यानंतर हे पार्थिव गोगवे शाहुवाडी तालुक्यामध्ये त्यांचं जे गाव आहे या गावी नेण्यात येणार आहे.
हम्म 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 हम्म
साधारण दहा ते अकरा वाजेपर्यंत अंत्यदर्शनासाठी त्यांचं पार्थिव गावामध्ये ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर साधारण साडे अकराच्या नंतर त्यांच्या पार्थिवावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.
हम्म हम्म रणजित, श्रावण माने, शहीद श्रावण माने यांच्या कुटुंबियांबद्दलची काय माहिती मिळते? त्यांच्या घरी कोण कोण असतं?
रेश्मा, हे कुटुंब देशप्रेमानं पछाडलेलं आहे. मी मुद्दाम हा शब्द वापरतो कारण बाळकू माने त्यांचे वडील आहेत, हे सैन्य दलात होते, ते रिटायर होऊन चौ नऊ वर्षे झाले.
बरं. हम्म हम्म
त्यानंतर स्वतः श्रावण माने हे सैन्य दलात होते, त्यांचा मोठा भाऊ हा सैन्य दलात होता आणि त्यांची जी एकुलती एक बहीण आहे तिचे तिचा नवरा म्हणजे तो सुद्धा सैन्य दलात आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे संपूर्ण कुटुंब हे सैन्य दलामध्ये आहे आणि हे जे गोगवे गाव आहे हे सैन्य सैन्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. त्यातला हा तरुण शहीद झालेला आहे.
हम्म
या गावातला हा पहिला तरुण शहीद झालेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांना एका बाजूला आनंद आहे आणि दुसऱ्या बाजूला दुःख देखील आहे.
हम्म
तर गेल्याच महिन्यामध्ये श्रावण माने कोल्हापुरात आले होते, आपल्या लग्नाची बोलणी करण्यासाठी ते आले होते, मात्र त्याच्या अगोदर त्यांना वीरमरण प्राप्त झालेलं आहे.
हम्म हो खूपच दुःखद गोष्ट रणजित ही म्हणा म्हणायला हवी. रणजित, कोल्हापूरचे पालकमंत्री, इतर नेते मंडळी इथं त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी उपस्थित राहणार आहेत?
निश्चित आता एअरपोर्टवर कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी आणि सैन्य दलातले अधिकारी आता दाखल झालेले आहेत. पण गोगवे या गावी कोल्हापुरातले आमदार, खासदार आणि पालकमंत्री, इतर जे नेते मंडळी आहेत ते सर्व या ठिकाणी येऊन त्यांना अखेरचा मान सन्मान देणार आहेत.
निश्चित रणजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा एकीकडे औरंगाबादमध्ये औरंगाबादमध्ये शहीद संदीप जाधव तर इकडे कोल्हापूरमध्ये शहीद श्रावण माने यांच्यावरती आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. श्रावण माने यांच्याबद्दल आपण ऐकलं की त्यांच्या अख्ख्या कुटुंबात ही परंपरा आहे की सैन्यात भरती होण्याची. ते स्वतः सैन्यात होते, त्यांचे बंधू सैन्यात होते, त्यांचे वडील बाळकू माने हे देखील सैन्यात होते आणि अवघ्या पंचवीसाव्या वर्षी श्रावण माने यांना वीरमरण प्राप्त झालेलं आहे. त्यांना मानवंदना दिली जाते आणि सकाळी दहा वाजेपर्यंत त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.